जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीमध्ये कार्यरत कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार वेतन मिळावे, भविष्य निर्वाह निधी आणि कामगारांसाठी असलेल्या इतर सुविधा मिळण्याच्या मागणीसाठी अखिल महाराष्ट्र सफाईगार आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर संघटनेच्या वतीनं उपोषण सुरू करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील राहता, देवळाली, राहुरी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव, पाथर्डी नगरपरिषद आणि अकोला आणि इतर नगरपंचायतमध्ये कार्यरत कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार वेतन दिले जात नाही. त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधीसह इतर सुविधांचा लाभ दिला जात नाही. अनेक वेळा तक्रार करूनही सहाय्यक कामगार आयुक्त यांची दखल घेत नाही. या संदर्भामध्ये सुरू असलेल्या पाठपुराव्याला अकरा महिने उलटूनही सफाई कामगारांना न्याय मिळालेला नाही. ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब असल्याचं संघटनेच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनात स्पष्ट करण्यात आलंय.
अधिकारी जय भीम. आज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय अहमदनगर येथे किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार किमान वेतन मिळत नाही ह्याबाबत सहा महिन्यापासून लढा चालू होता, परंतु सदरील आज आंदोलन मोर्चा उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. तर सदर कामगार आयुक्त साहेबांनी सांगितलेलं आहे का तुम्हाला मी पत्राद्वारे इन्स्पेक्शन चौकशी असं पत्र आज इश्यू करतो आहे आणि तात्काळ तिथं संबंधित मुख्य अधिकारी नगरपालिका कोणती असो तिथं चौकशी करणार, कर्मचारी असतील अधिकारी असतील आणि जिथं जिथं कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळत नाही, त्यांच्या पी एफ अकाउंटला जात नाही, त्या त्या कर्मचाऱ्यांचे त्या त्या नगरपालिकावर गुन्हे दाखल करणार, म्हणजे खटला दाखल करणार आणि त्या पद्धतीने पुढंच त्यांची वसुली करून ज्या कर्मचाऱ्यांची कपावत होती, ज्या कर्मचाऱ्यांना जेवढे किमान वेतन प्रमाणे पगार मिळायला पाहिजे नव्हता तो किमान वेतन दराने पगार मिळणार. तसेच आज सांगू इच्छितो का जिल्हा स्तरावर शासन स्तरावर संघटनेचा लढा होता. संघटनेने त्या बा बाबत पत्रव्यवहार केले, मुख्य अधिकाऱ्यांची चौकशी लावली, सगळं केलं, अहवाल मागितले, परंतु यांना गांभीर्यता नाही, म्हणजे हे गेंड्याचे कातडे आहे. त्याच्यामुळं मला स्पष्ट सांगायचं आहे, संघटना थांबणार नाही जोपर्यंत कर्मचाऱ्यांना किमान वेतन व संबंधित अधिकारी यांना जेलमध्ये जाण्याची वेळ येत नाही तोपर्यंत कर्मचारी संघटना थांबणार नाही अशी गवाही देतो. माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद.